आज रोजी दिनांक 22 जानेवारी 2025 रोजी रस्ता सुरक्षा अभियान राबवण्याच्या उद्देशाने माननीय अपर महासंचालक म. रा. मुंबई श्री डॉक्टर सुरेश कुमार मेकला भा. पो. से, माननीय पोलीस अधीक्षक महामार्ग छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्र श्रीमती रुपाली दरेकर मॅडम, विभागाचे पोलीस उप अधीक्षक डिसले साहेब, पो. नि. चौधरी साहेब संभाजीनगर विभाग यांचे मार्गदर्शनाखाली रस्ता सुरक्षा अभियान वजा 2025 अन्वये सोलापूर ते धुळे रोड NH 52 रोडवरील मॉडर्न हायस्कूल मगर सांगवी येथील विद्यार्थी व शिक्षक शिक्षिका यांना वाहतूक नियमाबाबत माहिती देऊन जनजागृती करण्यात आलेली आहे. यावेळी खालीलप्रमाणे सूचना देण्यात आल्या. 1. भरधाव वेगाने वाहन चालवू नये, करू नये व चुकीच्या पद्धतीने ओव्हरटेक करू नये. 2. धोकादायकरित्या रस्त्यावर ऊस ट्रॅक्टर उभा करू नये, आढळल्यास योग्य अशी कायदेशीर कारवाई करण्यात येईल. 3. ऊस वाहतूक करणाऱ्या सर्व वाहनधारकांनी आपल्या वाहनास मी पाठीमागील बाजूस व चारही दिशांनी रिफ्लेक्ट लावून घ्यावेत. 4. महामार्गावर ऊस वाहतूक करीत असताना मोठमोठ्याने गाणी लावून वाहन चालवू नये. 5. मद्यपान करून कोणतेही वाहन चालवू नये. सोबत सरकारी वाहन व चार अंमलदार आहेत. 6. वाहन परवाना, कागदपत्रे सोबत बाळगणे. 7. वाहन चालविताना मोबाईलचा वापर करू नये. 8. वेग मर्यादाचे पालन करावे. 9. ओव्हरटेक करताना उजव्या बाजूने वाहन चालवावे. 10. मोटर वाहन कायद्यांतर्गत वाढ झालेल्या दंडाच्या रकमेबाबत समजावून सांगितले. 11. ट्रॅक्टर व ट्रचालकाने सोबत क्लीनर ठेवणेबाबत सूचना दिल्या. 12. वाहनांवर विशेषतः पाठीमागील बाजू रिफ्लेक्ट लावावे. 13. महामार्गावर धोकादायक परिस्थितीत कोणतेही वाहन थांबवू नये. 14. वाहन चालवताना वाहतूक चिन्हे पाहून त्या सूचनाप्रमाणे वाहन चालवावे. 15. ज्या वाहनांवर प्रलंबित दंड आहेत त्यांनी म. पो. केंद्राशी संपर्क साधून तात्काळ दंड भरून घ्यावेत. 16. विदाऊट हेल्मेट वाहन चालवू नये. 17. ट्रिपल सीट वाहन चालवू नये. करिता माहिती सविनय सादर आहे. माननीय अपी अमृता पटाईत, मपो केंद्र नळदुर्ग. प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर, धाराशिव.